नमस्कार. आता अर्णव हा ईश्वरीच्या आईला घेऊन ईश्वरीच्या घरी आलेला असतो. आता ईश्वरीला अर्णव सोबत आपली आई बघून धक्का बसलेला असतो. आता ईश्वरीची आई अर्णवला आतमध्ये घेते आणि त्याला बसायला सांगते आणि त्यानंतर ईश्वरी म्हणते, आई तुम्ही दोघं सोबत कसे काय आलात? त्यानंतर ईश्वरीच्या आईला समजतं की हा अर्णव आहे, ईश्वरीचा बॉस आहे. त्यावेळी आता अर्णव सांगतो, अहो काय सांगू काकू, हिने तर रिझाईन केलेलं आहे, आता ही कामावर येणार नाही आहे. त्यावेळी ईश्वरीची आई म्हणते, का तू का काम सोडलंस? त्यावेळी ईश्वरी म्हणते, हो सांगेन मी सांगेन, काही काळजी करू नको. आता इकडे ईश्वरीच्या आईला प्रश्न पडलेला असतो की ईश्वरीने काम का सोडलं. आता अर्णव थोडा वेळ बसलेला असतो. आता अर्णवला असं वाटत असतं की कुणीतरी मायेचं माणूस भेटलेला आहे. अर्णवला आता खूपच छान वाटत असतं. आता अर्णव, ईश्वरी आणि नम्रता तिघही आता छानपैकी बसलेले असतात. त्यानंतर अर्णव आता जायला निघत असतो. अर्णव जायला निघणार त्यावेळी ईश्वरीची आई म्हणते, थांबा एक मिनिट. आणि ईश्वरीची आई तिने आणलेली पिशवी खोलते आणि त्या पिशवीतना एक मिठाईचा बॉक्स करते. आता तो मिठाईचा बॉक्स ती आता लगेच अर्णवच्या हातात देते. त्यावेळी अर्णव म्हणतो, नको नको, ह्याची काही गरज नाही. त्यावेळी ईश्वरीची आई म्हणते, अहो कशी गरज नाही, ही मिठाई आहे मिठाई, आणि ही आमच्या दुकानातील मिठाई आहे आणि ही तुमच्यासाठी नाही हा, ही तुमच्या आईसाठी आहे. ते ऐकल्यावर अर्णवला वाईट वाटतं. ईश्वरीकडे अर्णवच्या अर्णवबद्दल त्याच्या आईबद्दल तिच्या आईला खुणावत असते. आता अर्णव तिथला निघून गेलेला असतो. त्यानंतर ईश्वरी सांगते, अर्णव आता डायरेक्ट आपल्या घरी आलेला असतो आणि तो मिठाईचा बॉक्स त्याच्या आजीला दाखवतो आणि सांगतो, त्या मिस इंदोरच्या आईने मला मिठाईचा बॉक्स दिला. आता आजी खुश झालेली असते, कारण आजीला मिस इंदोर सून म्हणून खूपच छान आणि पसंत असते. आता तिला असं वाटत असतं की मिस इंदोरच आपल्या घरची सून व्हावं. आता आजी म्हणते, अर्णव तुला त्यांनी मिठाईचा बॉक्स दिला आणि तू तो घेऊन आलास, अरे तू पण त्यांना काहीतरी दिलं पाहिजेस ना, आणि तू असंच का राहिलायस? आता एक काम कर, तू पण त्यांना हे नेऊन दे. आता आजीने काहीतरी पॅक करून छानपैकी आता ईश्वरच्या घरी अर्णवला द्यायला सांगितलेलं असतं. आता अर्णव ते घेऊन निघणार असतो. ही बातमी इकडे लावण्याला अर्णवच्या मामीने सांगितलेली असते. आता लावण्याचा इकडे चांगला जळफळाट झालेला असतो की माझा अर्णव आणि तो पण ईश्वरीच्या घरी काहीतरी घेऊन चाललेला आहे, तिथपर्यंत तो पोचला नाही पाहिजे. आता लावण्या रागारागात बोलते, काहीही असो मी ए आर ला तिथपर्यंत जाऊनच देणार नाही, ए आर त्या घरात गेलाच नाही पाहिजे. आता लावण्या ए आर त्या घरात जाऊ नये म्हणून प्रयत्न करत आहे. तर इकडे अर्णव हा ईश्वरीच्या आईच्या ओढीने आणि ईश्वरीच्या ओढीने त्या घरात जाईल आणि मग लावण्याचा कसा जळफळाट होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.